संध्याकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम मिनी समोसे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मार्केटमध्ये सगळीकडे वटाणेच वटाणे दिसत आहेत, तर मग म्हटलं चला आपण मटारचे समोसे बनवूया आणि अगदी छान अशी रेसिपी बनते. कुरकुरीत असे हे मटारचे समोसे बनवून तयार होतात आणि अगदी कमी वेळामध्ये. चला तर सुरुवातीला आपण मैदा मळून घेऊया. इकडे मी एक वाटी मैदा घेतला. तुम्ही जेवढ्या क्वांटिटीमध्ये करणार असाल त्या क्वांटिटीमध्ये मैदा घेऊ शकता. त्यामध्ये मीठ आणि ओवा टाकून घेतला आहे आणि थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट छान एकत्र करायचं, जेणेकरून हे बघा अशा प्रकारे हातामध्ये आपली मुठी तयार झाली पाहिजे, म्हणजे मोहन छान असं आपल्या मैद्यामध्ये लागलं पाहिजे, म्हणजे आपले मैद्याचे जे समोसे जे आहेत ते कुरकुरीत होतील. चला तर हे बघा मैदा मी थोडं थोडं पाणी टाकून आता मळून घेतला आहे. एकदम नरम किंवा एकदम घट्ट नाही मळून घ्यायचा. त्यानंतर इथे मी वाटण करून घेते आहे आलं, लसूण आणि मिरचीचं. आणि आता तेलामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेतलं आहे, अर्धवट कुटून घेतलेली धने टाकून घेतले, अख्खे धने. आणि त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं मिरची, लसूण आणि आल्याचं, त्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे. थोडासा कच्चेपणा निघून गेला की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत सुके मसाले टाकणार आहोत. तुमच्याकडे अवेलेबल असलेले कुठलेही सुके मसाले तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, काळी मिरी पावडर, घरातला आपला जो लाल तिखट मसाला असतो तो आणि मीठ टाकून घेतलं आहे. इथे आपण हळद पावडरचा वापर नाही करणार आहोत. चला तर आता हे छान एकजीव करून घेऊया आणि वरून थोडंसं आपण ह्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत किंवा आमचूर पावडर टाकून घेणार आहोत. चला तर आता ह्यामध्ये आपण टाकले आहेत उकडवून घेतलेले मटार आणि बटाटा. मटार आणि बटाटे मी एकत्रच उकडवून घेतले होते आणि आता हे छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर स्मॅशरने अशा प्रकारे स्मॅश करून घेणार आहोत. तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा हाताने सुद्धा स्मॅश करून आधी बाहेर स्मॅश करून नंतर तुम्ही ह्या मसाल्यामध्ये टाकू शकता. चला तर आता हे सर्व मी स्मॅश करून घेतलं आहे, सगळं एकजीव करून घेत आहे आणि वरून कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हे बॅटर आपण थंड करून घ्यायचं आहे समोसे बनवण्यासाठी. मग आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि थंड झाल्यानंतर समोसे बनवायला घेऊया. चला तर आता बॅटर थंड झालं आहे तोपर्यंत मी समोस्याची जे पारी आहे ती लाटून घेत आहे. हे बघा, लाटण्यासाठी असं लांबट आकाराचा समोस्याची पारी लाटून घ्यायची आणि मधून कट करून घ्यायची आहे. अगदी सोप्या प्रकारे samosa बनला जातो. छोटे समोसे बनवत आहे म्हणून मी छोट्या पाऱ्या बनवून घेतल्या आहेत. आणि त्यानंतर ही जी टोक आहे ती अशी जोडून घ्यायची, म्हणजे आपला हा जो कोन आहे तो बनवून तयार होतो आणि आपण ह्यामध्ये बॅटर टाकलं की आपला samosa बनवून तयार. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. पारी एकदम पातळ लाटायची नाही आणि एकदम जाडसुद्धा ठेवायची नाही. जाड ठेवली तर शिजली जात नाही. हे बघा, आता ह्यामध्ये आपण जे आपण मगाशी सारण बनवून घेतलेलं ते सारण घालून ह्या प्रकारे दाबून घ्यायचं आहे. मी इथे पाण्याचा वगैरे काही वापर केला नाही आहे बंद करण्यासाठी, इझिली बंद होत आहे त्यामुळे मी बंद करून असेच घेतले आहेत. आता पुन्हा असे सगळे समोसे मी करून घेत आहे आणि त्यानंतर अगदी मंद गॅसवरती हे तळून घेणार आहे. हे बघा, मी पाऱ्या बनवून घेत आहे आणि पटापट असे समोसे सगळे बनवून घेत आहे, म्हणजे तळायला पटापट बरं पडेल म्हणून अशा आधी समोसे बनवून घ्यायचे. हे समोसे तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता फ्रीजरमध्ये बनवून, छान स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळू शकता. चला तर हे बघा, मी समोसे बनवून घेतले आहेत आणि आता तेल गरम करून घ्यायचं आहे, पण खूप अगदी तापेपर्यंत तेल गरम नाही करायचं आहे. अगदी कोमट तेलामध्ये समोसे सोडून घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही मंद गॅसवर तळून घ्याल तेवढे समोसे कुरकुरीत होण्यास मदत होईल. मी जे तुम्हाला सारण दाखवलं त्या सारणाच्या तुम्ही कचोऱ्यासुद्धा करू शकता आणि पराठेसुद्धा करू शकता. हे सारण तुम्ही सगळ्यामध्ये वापरू शकता. आता हे बघा, समोसे मी छान असे तळून घेतले आहेत. रंग बघू शकता, खूप सुंदर आले आहे आणि खूप कुरकुरीत झाले आहेत. मी एक तुम्हाला samosa तोडून दाखवते. मी हे समोसे संध्याकाळच्या वेळेस चहाबरोबर खाण्यासाठी केले होते. गरमागरम चहा आणि कुरकुरीत समोसे खूप चविष्ट असं कॉम्बिनेशन होऊन जातं आणि खूप पटकन बनतात. सो तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.